नमस्कार मित्रांनो, आज मी प्लॅन केला आहे शनी शिंगणापूर. सकाळी 5 वाजता वाकडेवाडीवरून बसने बसलो MSRTCने आणि घोडेगावला उतरलो. तर घोडेगावला उतरल्यानंतर ही तुम्हाला कमान दिसेल. या कमानीच्या आतमध्ये थोडं बाजूला रिक्षा स्टँड आहे. तुम्ही 20 रुपये सीटप्रमाणे शनी शिंगणापूरला जाऊ शकता. या कमानीपासून अंतर साधारणतः 3 ते 3.25 किलोमीटर आहे. तुम्ही स्पेशल रिक्षा करू शकता, नाहीतर मग सीटप्रमाणे जाऊ शकता. जर तुम्हाला स्पेशल ऑटो करायचा असेल तर 100 रुपये सीट आहे आणि जर शेअरने जायचं असेल तर 20 रुपयाप्रमाणे तुम्ही जाऊ शकता. पण थोडं तुम्हाला थांबावं लागेल आणि मला वेळ नसल्यामुळे मी 100 रुपये देऊन सरळ सरळ स्पेशल ऑटो केला आणि निघालो. तर आजूबाजूला मस्तपैकी हिरवगार दिसतंय, कारण नुकताच भरपूर पाऊस पडून गेलेला होता. तुम्ही आजूबाजूला शेत बघू शकता, ऊस आलेला आहे भरपूर. त्याच्यानंतर तूर पण आलेली आहे. हिरवगार झाले सगळीकडे. निसर्गाने एकदम हिरव्यागार सौंदर्याची उधळण केलेली आहे, तुम्हाला दिसून येत आहे. रस्ता एकदम मोकळा आहे आणि व्यवस्थित आहे. आजूबाजूला झाडी पण आहे. माझे ऑटोवाले काका जे होते त्यांनी मला विचारलं, तुम्ही शूट कसं काय करताय? त्यांना मी सांगितलं, काका मी यूट्यूबर आहे आणि मला शूटिंगची आवड आहे. त्यांनाही खूप आनंद वाटला. तुम्ही बघू शकता, खूप मस्त वाटतं. जास्त अंतर नाही आहे, 3 ते 3.25 किलोमीटर अंतर आहे. आता इथनं थोडं सरळ, हां, आता इथनं आपल्याला टर्न घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हे हॉटेल आहे, हे लागेल हॉटेल आणि असा हा टर्न आहे. तिथल्या लोकांना माहिती असतं, आपण सांगायची गरज नसते. तर इथनं आता थोडं आहे 2 किलोमीटर, ठीक आहे. मस्त वाटतं एकदम, एकदम खेड्यातलं वातावरण बघून तुम्हाला छान वाटेल. हे बघा, हे पूर्ण कापसाची झाडं आहेत. ओके, हे ट्रॅक्टर आहे. थोडं तुम्ही जर पुढे गेला की तुम्हाला असे बैल वगैरे दिसतील बसलेले निवांतपैकी. हे बघा, नारळाची पण झाडं आहेत. इकडनं हिरवगार, तिकडनं हिरवगार. बघा, एकदम मस्त वाटतं तुम्हाला, छान वाटेल तुम्हाला. तुम्ही एक दिवसाची ट्रिप प्लॅन करू शकता. आणि हो, दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे शनी शिंगणापूर जेव्हा तुम्ही जर प्लॅन करत असाल तर तुम्ही शिर्डी पण प्लॅन करू शकता. आणि कारण काय आहे की जरी तुम्ही STने जरी जात असाल तरी तुम्हाला शनी शिंगणापूर आणि शिर्डी दोन्ही करता येतं. एक दिवसाची ट्रिप सहज शक्य आहे. हे बघा, हे बाजूला बैल वगैरे छान बसले होते, गोठा आहे.
काही काही लोकांनी कांदे शेडमध्ये ठेवले आहेत. कांद्याला भाव आला की मग कांदे काढायचे, असं कोणाकोणाचं प्लॅनिंग असतं. ही समोर आलेली लालपरी आलेली, मी ST असं म्हणत नाही, लालपरी म्हणतो. कारण काय, लालपरीचा प्रवास एकदम सुखकर असतो. आता त्याला ST कधीच म्हणत नाही आपण, लालपरी सगळ्यांनी म्हटलं पाहिजे, म्हणून मी लालपरी म्हटलं. हे पहा, परत हिरवंगार, जसे की निसर्गाने अशी हिरवी झालर त्याच्यामध्ये पांघरलेली आहे आणि मधून मस्तपैकी रोड जातो, नारळाची झाडं आहे. आता थोडं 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 करून आता पुढे आपण गेलो. हे बघा, ऊस तुम्हाला दिसेल, जास्वंदाची रोपं दिसतील, जास्वंदाची आलेली झाडं दिसतील, परत नारळाची झाडं आहेत. तुम्हाला जर निसर्गाचा सौंदर्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही अशा छोट्या छोट्या ट्रिप प्लॅन करू शकता. पाऊस पडल्यानंतर एकदम तुम्हाला मस्त वाटेल. हे बघा, आता इथे हा मेन चौक आहे आणि इथे आतमध्ये जे हॉटेल आहे तर इथे मी जरा फ्रेश होण्यासाठी उतरलो. अगदी 50 रुपये देऊन फ्रेश होता येतं लगेच. हे छानपैकी मंदिर झालं आहे. तर इथे मी जवळपास 10 वर्षानंतर गेलो आहे, त्याच्यामुळे खूप बऱ्यापैकी इथे सुधारणा झालेली आहे आणि एकदम मस्त झालेलं आहे इथे सगळं. नवीन नवीन त्यांनी एक एक डेकोरेशन टाईप केलेलं आहे भाविकांसाठी, भाविकांना चांगलं वाटावं. आणि हा मेन चौथरा, तर इथे जे लोक बाहेर उभे आहेत तर तुम्हाला बाहेरून पण दर्शन घेता येतं. आणि आतमध्ये जर तिथे वर चौथऱ्यावर जायचं असेल इथे तेल द्यायला तर तुम्हाला 500 रुपये मोजावे लागतील. तर तुम्ही आतमध्ये 500 रुपये देऊन जाऊ शकता, नाही तर मग बाहेरून पण दर्शन घेऊ शकता. हे बघा, इथे जे ऑफिस आहे इथे तुम्ही पावती फाडू शकता आणि थोडं पुढे गेलं की चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेऊ शकता जवळून आणि तेल पण चढवू शकता. आणि खालनं पण उभं राहून दर्शन घेता येतं. आणि पुढे हे जे आहे तर हे गावडे बाबा यांचा मठ आहे. आतमध्ये थोडं गेलं की नवनाथांचं मंदिर आहे, त्याचं पण मी दर्शन घेतलं, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने हे नवनाथांचं मंदिर आहे गावडे बाबा यांच्या मठामध्ये. छान वाटलं मला नवनाथांचं दर्शन घेऊन. आणि त्याच्यानंतर मी थोडं रिलॅक्स झालो आणि रिलॅक्स झाल्यानंतर बाहेर आलो. तर तुम्ही एक दिवसीय ट्रिप प्लॅन करा, खूप छान वाटेल. धन्यवाद.